नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेत भ्रष्टाचार केल्यासंदर्भात शाखा अभियंता आर के राऊत व गुत्तेदार बालाजी नाईक यांच्या विरोधात आमरण उपोषण. मौजे करडखेड, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथील मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनाचे काम न करता बोगस एम बी रेकॉर्ड करून शाखा अभियंता आर के राऊत व गुत्तेदार बालाजी नाईक यांनी भ्रष्टाचार केला. त्यांच्या भ्रष्टाचाराने योजनेची कामे अर्धवट आहेत. परिणामी गावकरी या योजनेपासून पाण्यापासून वंचित आहेत. या संदर्भात चौकशी करण्याविषयी सतत एक वर्षापासून तक्रार अर्ज करण्यात आले, परंतु यावर चौकशी झाली नाही. हे प्रकरण कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडून दडविले जात आहे. यात वरिष्ठ अधिकारी चौकशी संदर्भात का दखल घेत नाहीत अशी चर्चा पाहायला मिळते. अनेक वेळा कार्यकारी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाशी प्रत्यक्ष भेटून प्रकरणाचे गांभीर्य सांगितले. यावरून प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यास जनतेच्या हिताशी काही देणे घेणे नाही का असाही प्रश्न उभा राहतो. म्हणून दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग देगलूर या कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजल्यापासून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे व न्याय मिळेपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे, याची अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. या आमरण उपोषणामागील मागण्या अशा आहेत की मौजे करडखेड, तालुका देगलूर येथील मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेतील कामाचे बोगस एम बी रेकॉर्ड करून गावकऱ्यास पाण्यापासून वंचित ठेवणारे भ्रष्टाचारी शाखा अभियंता आर के राऊत व गुत्तेदार बालाजी नाईक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबित करावे. सदर योजनेअंतर्गत कामाचे तात्काळ एम बी निहाय चौकशी करावी. चौकशीतून निघालेली भ्रष्टाचाराची रक्कम शाखा अभियंता आर के राऊत व गुत्तेदार बालाजी नाईक यांच्याकडून वसूल करून सदर योजनेचे उर्वरित कामे पूर्ण करून पाणीपुरवठा सुरळीत करावा व तसेच सदर योजनेच्या कामात गुत्तेदार बालाजी नाईक यांच्यासोबत शाखा अभियंता आर के राऊत यांनी कामात मोघम गुत्तेदारी हिस्सा ठेवल्यामुळे त्यांच्यावर महाराष्ट्र कर्मचारी सेवा वर्तणूक नियमानुसार कार्यवाही करावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. सदरील निवेदनावर गणपत भीमराव शिळवणे, सरपंच प्रतिनिधी करडखेड, व्यंकट विठ्ठलराव गोनेवार, उपसरपंच करडखेड, किशन रामचंद्र पांचाळ, आर टी आय कार्यकर्ता, श्रीनिवास मंदिलवार, सामाजिक कार्यकर्ता, सुरेश चिटकुलवार, सामाजिक कार्यकर्ता, हनुमंत चिनगुलवार, माजी उपसरपंच, दीपक गंगाधरराव पाटील, सामाजिक कार्यकर्ता, अशोक कोकणे, ग्रामपंचायत सदस्य, अरविंद गड्डपवार, ग्रामपंचायत सदस्य, फैयाज मौलाना शेख, ग्रामपंचायत सदस्य, अंकुश व्यंकटराव सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ता, दिगंबर विठ्ठलराव कोकणे, सामाजिक कार्यकर्ता या सर्वांच्या निवेदनावर सह्या आहेत.
येथील अ, सर्व सरपंच आणि त्यांचे अ, उपोषण केलेलं आहे, तर त्याच्या संदर्भात आणि काय त्यांची मागणी आहे?
अ, मौजे करजखेड, तालुका देगलूर येथील मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेचे जे काम आहे, त्या योजनेच्या अ, पाणी बंद आहे किंवा त्या योजनेत काही भ्रष्टाचार झाला आहे असं अ, ग्रामपंचायत तक्रार दिली होती. त्या निवेदनाअंतर्गत त्यांनी उपोषणाची नोटीस दिली होती. पाच रोजी ते इथे उपोषणास बसले होते. तरीही मी प्रशासनाकडून अ, राऊत उपअभियंता पाणीपुरवठा देगलूर, मी स्वतः यांना उपोषण करताना भेटून अ, कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा देगलूर यांच्या कार्यालयाकडून ते पत्र प्राप्त झालं आहे. त्या अनुषंगाने अ, उपअभियंता बिलोली यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत व अ, स्वतः मी त्यांना पत्र दिलेले आहे की येत्या पंधरा दिवसात आम्ही तात्काळ योजनेतील उणिवा दूर करून पाणी पुरवठा सुरळीत करून देऊ, असं लेखी आश्वासन दिल्यानंतर अ, उपोषणकर्ते यांनी अ, उपोषण अ, माघार घेण्यास सहमती दर्शवली आहे.
आज आपण सर्वांनी अ, मुख्यमंत्री पेयजल यामध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे त्या संदर्भात आपण उपोषणाला बसलो होतो. तर काय सांगता, नेमकं काय तुमची मागणी आहे आणि त्यांना नेमकं काय म्हटलेलं आहे?
मी करजखेड येथे प्रतिनिधी गणपत भोमराव शिवणे. आमच्या गावाला मुख्यमंत्री पेयजल योजनेचे काम अर्धवट झालेले आहे. त्या- त्याच्यामुळे आमच्या गावाला पाणी न मिळाल्यामुळे आम्ही आज गावाशी उपाशी आहेत. ह्या संदर्भात आम्ही उपोषण केला आणि त्या त्यानंतर गुत्तेदार नाईक आणि राऊत साहेब आणि बी डी ओ साहेब यांनी आम्हाला उपोषण पूर्ण काम करून देण्याची जबाबदारी घेतली आहे आणि कागदोपत्री लिहून दिलेले आहेत. त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेत आहे.
हे जे तुम्हाला काम सुरू करून देणार आहे ते कधीपर्यंत होणार आहे, काय असं स्पष्टपणे काही सांगितलं आहे का?
पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्ण काम कंप्लीट करून देण्याची जबाबदारी घेतलेली आहे.
योजनेबद्दल हा जो प्रश्न उठवलेला आहे, तर ही योजना जनतेच्या कितपत हिताची आहे किंवा जनतेची आहे की या अ, काम करणाऱ्या प्रशासन किंवा गुत्तेदाराची आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ही योजना आमच्या इथं मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजना दोन हजार अठरा साली मंजूर झालेली आहे आणि ती शहात्तर लाख रुपये आमच्या गावाला मंजूर झालेली आहेत. आणि ती योजना दोन हजार बावीस मध्ये आणि कामं न करता बोगस एम बी रेकॉर्ड करून सनी आर के राऊत साहेब आणि बालाजी नाईक यांनी दोघांच्या संगनमताने आणि ही योजना कंप्लीट केलेली आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये कसं त्यांनी केलेले आहेत, आमच्या गावामध्ये पूर्वी चाळीस वर्षापूर्वीची एक अ, योजना आहे, म्हणजे पाणी पुरवठ्याची योजना आहे, टाकी आहे जुनी, आणि त्या जुन्या टाकीला हेच नवीन काम आहे असं म्हणून सनी त्यांनी शहात्तर लाखा रुपयाचं बोगस एम बी रेकॉर्ड करून अर्धवट कामे ठेवून सनी काम हे कंप्लीट दाखवले आहेत. म्हणून आम्ही दोन हजार बावीस पासून सतत एक दीड वर्षापासून आम्ही पाठपुरावा प्रशासनाकडे करायचे आहेत, तरी प्रशासनाने आतापर्यंत प्रशासनाला कसल्याच प्रकारची जाग आलेली नाही. म्हणून शेवटी आम्ही जगो या मरो म्हणून सनी या ठिकाणी आम्ही उपोषणाचा मार्ग घेतलेला आहे. आणि राऊत साहेबांनी हे बोगस एमबी रेकॉर्ड केलेली आहे, बोगस एमबी रेकॉर्ड आहे, त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत. आणि या पुराव्यामधून काही कामं आहेत, त्रुटी अर्धवट कामं आहेत आणि माझी त्या ठिकाणी जे काय झालेली चूक झालेली आहे आणि ती चूक मी पूर्ण करून सनी पंधरा दिवसामध्ये काम पूर्ण करेन आणि राहिलेले कामाची त्रुटी मी भरून काढेन असं म्हणून त्यांनी आम्हाला आता लिहून दिलेले आहेत. आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अमोल पाटील यांचं देखील या ठिकाणी पत्र आलेले आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी देखील सांगितलेले आहे की डेप्युटी इंजिनियरची चौकशी गठीत करून सनी आणि करडखेड गावचे पाणी पुरवठा योजनेचं पूर्ण चौकशी करून एमबी निहाय चौकशी करून सनी जे काही त्याच्यामध्ये दोषी अधिकारी असतील, संबंधित राऊत साहेब, गुत्तेदार वगैरे असतील, त्यांच्यावर योग्य ते कार्य करून सनी आम्ही गावकऱ्यांना न्याय मिळवून देऊ आणि गावकऱ्यांना पाणी पुरवठा प्रश्न प्रश्नाचं आम्ही कायमस्वरूपी प्रश्न सोडू असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. त्या अनुषंगाने आम्ही आता हा उपोषण आम्ही माघार तात्पुरतं घेत आहोत.
म्हणजे ही पेयजल योजना ही फक्त ग्रामस्थांची नसून अधिकाऱ्यांची आहे असं म्हणायचं आहे.
हा ग्रामस्थाचे नाही, ग्रामस्थाच्या फायद्याचे नाही, कारण हा फायद्याचा हो आहे ते अधिकाऱ्याच्या फायद्याचा आहे. गुत्तेदार राऊत साहेबांसारख्या अधिकाऱ्यांच्या त्यांच्या योजनेच्या त्यांच्या फायद्याची योजना आहे, कारण संपूर्ण किस्सा त्यांच्याच गरम होत आहेत. आम्हाला पाण्यासाठी आम्ही मरत आहोत, वनवन पाण्यासाठी भटकत आहोत. जे लाखो रुपये केंद्र सरकारकडून आमच्या गावाला येतात आणि ते लाखो रुपयाचा फायदा आम्हाला गावकऱ्यांना नाहीच, कारण त्यांच्याच फायद्याची आहे, अधिकाऱ्यांच्या फायद्याची आहे. राऊत साहेबांसारखे अधिकारी या कामामध्ये आणि
शासन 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 पेयजल योजना ही राबवत आहे. शासन अनेक लाखो रुपये ग्रामपंचायत किंवा जनतेसाठी पाण्यासाठी खर्च करत आहे, परंतु ह्या योजनेचा लाभ जनतेला होत नाही.
नाही
फक्त याच्यामध्ये अधिकारी आणि संबंधित ग्रामपंचायत या दोघांच्या संगनमताने अशी कामं होतात, हा तुमचा आरोप आहे या संदर्भात.
हा हा या ठिकाणी आणि या ठिकाणी आमची ग्रामपंचायत जागृत आहे. आमच्या गाय ग्रामपंचायतीनं आजपर्यंत या योजनेचा पाठपुरावा करत आहे. या योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून तालुक्यामध्ये पहिली ग्रामपंचायत आहे असं पाठपुरावा करून न्याय मिळवून देण्यासाठी झटणारी ग्रामपंचायत म्हणजे पहिली ग्रामपंचायत आहे. आणि आमच्या गावकरी सुद्धा जागृत आहेत आणि जे योजना केंद्र सरकारच्या आणि ग्रामीण भागामध्ये या पद्धतीने अंमलबजावणी होऊन त्याच्या बंडखोर होतात. असे अधिकारी जर होत असेल तर योजना पूर्ण होतच नाहीत. त्यासाठी
आता अनेक अनेक गावामध्ये पाणी विकत घेतलं जातं, वर्षाकडे चार हजार, तीन हजार, पाच हजार अशा पद्धतीने.
हा विकत घेतलं.
तर तुमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची कशी सोय होती अगोदर, ही योजना येण्या अगोदर?
आमच्या यापूर्वी पाणी होतं, आमच्या गावी इथं पाणी होतं, पाण्याचं तडण होती, पाण्याची होती. जुनी योजना चाळीस वर्षापूर्वीची होती, कारण ती योजना सगळे मोडकळीस आलेली आहे, टाकी मोडकळीस आलेली आहे, पाईपलाईन तुटफूट झालेली आहे, सर्व झालेली आहे. म्हणून आमच्या इथं आम्ही मागणी केल्यानंतर केंद्र सरकारनं करडखेड गावासाठी पाणी पुरवठा हे आवश्यक आहे म्हणून त्यांनी शहाऐंशी लाख रुपयाचं मुख्यमंत्री पेयजल योजना ही मंजूर केलेली आहे. पण त्या मंजूर केल्यानंतर त्या योजनेच्या कामाचा बटवाळी करून त्या योजनेचे विलायत राऊत साहेबांनी या पद्धतीने लावलेलं आहे. त्यासाठी मग आम्ही न्याय मागण्यासाठी या ठिकाणी बसत आहोत.
तर हे उपोषण आता यांनी सोडवलं, थोडक्यात प्रश्न तुमचा सुटेल या आश्वासनावर. तुम्हाला काय वाटतं की हा प्रश्न तुमचा निकाल लागेल का?
आता त्यांनी आश्वासन दिलेले आहे, त्यांनी लिहून दिलेले आहे, त्यासाठी आम्ही त्याच्यावर आम्ही तात्पुरतं एक विश्वास ठेवून आम्ही या ठिकाणी आम्ही उपोषण मागे घेत आहोत. जर पंधरा दिवसाच्या जर मोठ्या सोबत होईल काम पडले तर आत्महत्या होईल आमचं.
याच्यानंतर तुम्ही उपोषण मोठ्या स्वरूपात अ,
जगू या मरू, आत्म नाही, आम्ही सोडणार नाही शेवटपर्यंत.
परंतु हा विषय तुम्ही सोडणार नाही थोडक्यात.
जोपर्यंत यांच्यावर भ्रष्टाचाराची कारवाई होणार नाही, फौजदारी गुन्हे दाखल होणार नाही, तोपर्यंत आम्ही हे सोडणार नाही.
Audio Jungle.